नासेर ई बाईक घेऊन आलेत इलिगो ई बाईक, तीही फक्त एकोणचाळीस हजारांपासून पुढे. चार्जिंगसाठी रोजचा खर्च फक्त पाच रुपये. गाडीच्या पार्ट्सना एक वर्षाची warranty, fireproof lead acid battery, गाडी चालवायला सोपी, आरामदायक आणि हप्तेही सुलभ. आणि हो, ई बाईक खरेदीवर आणखीन एक बाईक जिंकण्याची लकी ड्रॉची संधी. पहिलं बक्षीस एक ई बाईक, दुसरं त्रेचाळीस इंची एलईडी टीव्ही, तिसरं वॉशिंग मशीन सह फ्री, आटा चक्की यासारखी पन्नासहून अधिक आकर्षक बक्षिसं. तर मग त्वरा करा. आमच्या शाखा सलगरे, कवठे महांकाळ आणि मिरज.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Miraj तालुक्यातील वड्डी येथे सत्य किराणा अँड जनरल स्टोअर्सला अज्ञाताने लावली आग. मिरज तालुक्यातील वड्डी येथे मध्यरात्रीच्या सुमारास झालेल्या आग लावण्याच्या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. पीरपाशा अब्दुल्ला अजीज पाटील यांच्या मालकीच्या सत्य किराणा अँड जनरल स्टोअर्स या दुकानाला रात्री दोन वाजून तीस मिनिटांच्या सुमारास अज्ञात व्यक्तीने आग लावल्याची माहिती समोर आली आहे. या आगीत अंदाजे आठ ते नऊ लाख रुपयांचे मोठे आर्थिक नुकसान झाल्याचे सांगण्यात येत आहे. घटनास्थळी तात्काळ पोलीस प्रशासन आणि अग्निशामक दल दाखल झाले असून आग नियंत्रणात आणण्यात आली आहे. प्राथमिक तपासानुसार दुकानाच्या मागील बाजूने पत्र्याला चिकटून आत पेट्रोल टाकून आग लावण्यात आल्याचा संशय व्यक्त करण्यात आला आहे. या घटनेमुळे व्यापारी वर्गात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे.